आपण तपासलं पाहिजे. कुठपर्यंत वाद ठेवायचे, गेलेलं आयुष्य किती आणि राहिलेला किती याचा थोडा मोजमाप करा बरं. मी माझंच सांगतो, गेले 30, राहिले पण 30च. मी काय फार जास्त अपेक्षात राहत नाही, पण राहिले पण 30च असतील तर ते सगळे राहिलेले 30 पण जर वादातच घालवायचे असतील तर मग अर्थ तो काय शिल्लक राहिला नाही. ठेवूच नाही, संपले पाहिजे, संपले पाहिजे, संपले पाहिजे. एका लहान लेकरानं मला त्या दिवशी येऊन असं सांगितलं, दादा मी एकादशी केली म्हटले. म्हटलं मी चांगली गोष्ट आहे, लहान लेकरू एक 7वी 8वीला असेल, काय कळतं त्याला. त्यानं म्हटलं दादा मी एकादशी केली. म्हटलं चांगली गोष्ट आहे. तर म्हटलं नाही पण ते तुमच्यासारखी नाही केली. अरे म्हटलं आता गडबड आहे, तुमच्यासारखी नाही केली म्हणजे माझ्या, मी म्हटलं म्हणजे कशी केली? तर म्हटलं नाही नाही, मी एकादशी केली, दिवसभर उपवास केला, पण या उपवासाच्या बरोबर आणखी एक नेम केला. मी म्हटलं काय नेम केला? काय नाही, तो समोरचा जो राजू आहे की नाही त्याच्याशी मी बोलत नव्हतो, पण एकादशीचा उपवास केला आणि मी त्याच्याशी बोलायला लागलो. म्हटलं अशी एकादशी मान्य आहे, खूप चांगली आहे. आणखी एका लेकरानं मला सांगितलं, दादा मी एकादशी केली. मी म्हटलं कशी केली? तो म्हटलं काही नाही, एकादशी केली आणि एकादशीच्या दिवशी 4 तास मोबाईल न बघण्याचा संकल्प केला. म्हटलं ही एकादशी चांगली आहे. अहो अशीच एकादशी घडली पाहिजे. लहान लेकरं सुद्धा अशा पद्धतीची एकादशी येऊन सांगत असतील तर खरंच म्हणतो, इंग्रजीत एक म्हण आहे, इंग्रजीत एक म्हण आहे, child is the father of man. त्या लहान लेकराकडून एकादशी कशी करावी हे आता आपण शिकण्याची गरज आहे. त्या फार एकादशीचे फार चांगले प्रकार आहेत. आपल्या अंतःकरणातले सगळे वाद संपवणं आणि आपल्या सगळ्या इंद्रियांना आपल्या हातात घेऊन भगवान परमात्म्याच्या भक्तीमध्ये सदैव रत होणं हा वैष्णवाचा खरा धर्म आहे. विठ्ठला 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 विठ्ठला. मला फार आपा कधी कधी फार नवल वाटतं मला याचं, की आपल्याकडे असलेला जो भेद आहे त्या भेदाला दोष मानण्याच्या ऐवजी त्या भेदाला काही काही लोक स्वतःचा गुण म्हणून गौरवतात. गुण काय गुण सांगायचं मला सांगा. एखादा मनुष्य मला एक जण त्या दिवशी भेटला, तो म्हटला तो अख्ख्या गावात येईल पण माझ्यासमोर उभा राहील का? मी म्हटलं मग याच्यामध्ये अभिमानाचं काय? अख्ख्या गावाच्या समोर उभा राहतो आणि तुझ्या समोर राहत नाही, याच्यात अभिमानाचं काहीच नाही. म्हटलं अभिमानाचं राहिलं काय याच्यामध्ये, राहिलं काय, राहिलं काय? म्हणजे अंतःकरणात निर्माण होणारा हा जो भेद आहे की नाही, हा भेद फार घातक आहे. कारण भेदाची निर्मिती ही भ्रमातून होत असते आणि पुढे त्याचा परिणाम हा मत्सराकडे जात असतो, जो तुकाराम महाराजांनी आता पुढचा ते आपल्याला धर्म सांगितलाय. मत्सर निर्माण होतो आणि निर्माण झालेला मत्सर हा आपल्याला योग्य भक्ती करू देत नाही.
मत्सर निर्माण झालेला भक्ती करू देतो का? मी त्या दिवशी उदाहरण सांगितलं, भजन चांगलं चालू होतं, गोड रामकृष्ण हरीचं भजन चांगलं चालू होतं, गोड आपलं रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी गोड त्याचं भजन चालू होतं, चांगलं भजन सुरू होतं, गाता येत होतं, गाऊन भजन करत होता, साथ संगत चांगली होती, सुरात करत होता, साऊंड सिस्टीम चांगली लागली होती, अजून कानाला गोड लागत होतं, व्यवस्थित त्याचं भजन सुरू होतं. आणि असं भजन सुरू असताना त्याचा वैरी त्याच्या समोर येत असताना त्याला दिसला. समोरून ज्याच्याशी त्याचं जमत नव्हतं ना, तो समोर येत असताना दिसला. दिसल्याबरोबर याच्या मनाची लगेच घालमेल सुरू झाली. मनातल्या मनात विचार करायला लागला, हा इकडं कसा काय आला? इथून सुरुवात. बरं, तो आला तो आला, तो आल्याबरोबर व्यवस्थापक नुसते धावतच गेले ना पुढं शाळ श्रीफळ घेऊन सत्कार करायला. मग मनातल्या मनात अजून रामकृष्ण हरी चालू आहे, हा चालू आहे, पण लक्ष फार तिकडं नाही. मनातल्या मनात विचार करतो, अरे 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 आला तर आला, हे सगळे त्याच्याच मागं, आता आपल्याला कोणी विचारणारच नाही. बरोबर, आता म्हणजे आता आपल्याकडे जी सत्ता होती ती निघून जाईल. मनातल्या मनात विचार करतो, येऊ दे बघू तरी, अरे मी का आज आलोय, मी मागच्या 15 वर्षापासून इथे आहे, बघू बघू काय होतो, येऊ दे, आज माईकच घेणार नाही. म्हणजे त्याच्या त्याच्या दृष्टीनं बोललो, इथलं कोणाला नाही. आता असं मनातल्या मनात ठरवतो. हा कसला परिणाम आहे सांगा ना? हा सगळा परिणाम मत्सराचा परिणाम आहे. मत्सर निर्माण कुठून झाला? भेदातून. पहिल्या चरणामध्ये विष्णुमयत्व आपल्याला पाहावं याच्याकरिता ज्या अभेदापर्यंत पोचायचं आहे त्या अभेदाकरिता भेद संपण्याची आवश्यकता आहे आणि भेद संपला की ती भगवंताची योग्य भक्ती आहे. विठ्ठला विठ्ठला. ज्ञानेश्वर महाराजांनी अत्यंत स्पष्ट केलेलं आहे. शेवटची ओवी सांगतो, मी थांबतो. ज्ञानेश्वर महाराजांनी फार स्पष्ट केलं. ज्ञानोबा म्हणतात, ऐसेनी माते जाणीजे ते अव्यभिचारी भक्ती म्हणीजे, येत भेद काही देखीजे तरी व्यभिचार तो. भेद ज्या ठिकाणी पाहिला तो व्यभिचार आणि अभेद ज्या ठिकाणी होता तो अव्यभिचार. विष्णुमयत्व हे अव्यभिचाराचं लक्षण आहे. म्हणून वैष्णवाकडून अव्यभिचार अपेक्षित आहे, वैष्णवाकडून अभेद अपेक्षित आहे आणि वैष्णवाकडून विष्णुमय जग अपेक्षित आहे. म्हणून हा पहिला उपदेश वैष्णवांना केला, विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. हा जसा पहिला उपदेश आहे तसा आणखी एक धर्माचा उपदेश तुकाराम महाराजांनी केलेला आहे. अभंगाचं तिसरं चरण.
कोणाही जीवाचा न घडो मत्सर, कोणाही जीवाचा न घडो मत्सर.